वाजतंय वाजतंय. हक हक.
दांडकं बघू, थांब दांडकं.
बुलेट आली, बुलेट बुलेट आली. हक हक हक. एक हेल्मेट आलाय. या पाठदेशी. अगं ये की दांडकी जाऊ, माझी दांडकी हुडकाय लागली. अगं का हानतीच का काय त्यांना आता? ए?
आता बघ की, आता नखरच करत त्यासनी.
आ?
हा, आता
आधी आणलं. अगं आयफोन आणला असेल बघ आधी, बघ आधी.
नाही नाही, बघूनच चालू, बघूनच. आबा आबा म्हणले.
ए! चावी चावी चावी.
काढ चावी, काढ.
काय झालं ते?
हा.
हा, बघ बघ आता काय काय आणलं बघ. हा.
ते आयफोन बघू.
अगं तू याय बीड लागलं का तुला?
आयफोन द्या.
कशाला तुला पाहिजे हा
नखरे बघू नका. बघू दे बॅग.
मैतर मैतर
आयफोन?
बॅग बघू.
तिसरा मैतर कुठे गेला?
बाबा येड्या काय ती कुठं का जायना तुला काय नाही काय?
तिसरा मैतर. नाही नाही, कुठे गेला मैतर? कुठे गेला?
हा कुठं जाण तुला काय झालंय? बोलायचं नाही इथं अजिबात.
बोलायचं काय? द्या दे मग हे द्या.
तसं कसं सांगायचं नाही.
बघू, आयफोन द्या.
मी
ए नवरोबा,
चावी घ्या, चावी घ्या.
ए, हाय इकडे.
ए चावी घ्या, चावी घ्या.
चावी घ्या.
तुम्ही काय आणलं माझ्यासाठी?
आमच्या हात लावायचं
काय आणलं माझ्यासाठी तुम्ही?
हा ना तुम्हाला.
चावीस काऊन घेताय? चावताय अजून.
हा आम्ही इथं मुलखाचा उपाशी मरलो तसं काय का तुम्हाला?
हा, उपाशी मारला. आम्ही उपाशी मारायला जावा म्हणलं ना तुम्हाला.
मग
आओ, आम्ही नव्हतं म्हणलं जावा.
थोबाडाची का वाचा तोडली ना, तोडली.
साईडला.
हा.
काय साईडला सरक.
अरे भाऊ
ते तुम्ही इकडे
तुझी नाही
ए
इकडे मोबाईल घेतलाय का सांगा आधी.
का फडला का काय येड्यागत अरे ना आपलं.
घेतला घेतला घेतला.
नखरं कुठं आहे मग? द्या की. हिथनं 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 द्या ना, मग दाखवा की.
बॉक्स बॅगेत मोबाईल आहे.
चावी मोबाईल
दाखवतो.
मग दाखवा.
सर.
सोडा.
अगं तुला आयफोन आयफोन 16 आणलं एक तो लिहिलं लिहिलं कापलं.
हो का, निघलं बघा. निघलं कापलं सरा. चावी तोडली ना.
आयफोन 16
बसा बोंबले जाता.
आयफोन 16 आणले. चल दाखवतो, ये की दाखवतो मग.
दाखवा की मग
आयफोन आणलाय आयफोन.
अरे चावी तुझी घुमाड्या, चावी तुझी.
आ तोडू द्या.
ऐ!
ऐ, दात खाय नाही तसं फिरू ना.
बघू चल.
खोल इकडं. गाडी न्यायची नाही भाऊजी. भाऊजीकडे गाडी न्यायची नाही. नखरे दाखवू नका.
जाऊ दे, जाऊ दे.
चावी.
हिला हिला चावी द्या तुला काढायला.
हा, काय तोडली चावी म्या.
नाटक करतीये ना.
चावी तोडली.
अरे दोनच्या वेळी गाडीला फकीच्या दोनच्या वेळी हा हात करायचा नाही.
हा, काढ. होय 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 होय. काढ बघ. मोबाईल दाखवा.
आग बंद तोडाय
मोबाईल दाखवा मग.
मोबाईल मोबाईल बघू बघू मोबाईल.
मोबाईल द्या.
थांब आणलाय बाबा थांब.
दाखवा मग. घरात जायचं नाही थोबाड घेऊन.
अंगात
ए
इकडं बा, हो इकडं.
माझ्या नाही मुस्कडा हाणील माझ्या अंगात
घरात जायचं नाही.
थांबा
घातलं काय नाही.
जायचं नाही घरात.
थांबा थांबा थांबा.
घरात जायचं नाही.
अरे अजून हिने पसारा सुद्धा आठवलं नाही,
भाऊजी नखरे दाखवू नका. हो तिकडं.
पसारा सुद्धा आठवला नाही.
घरात जायचं नाही.
ए आम्ही जुन्या घरात जाऊ त्याला काय, आम्ही जुन्या घरात जाऊ.
घरातच जायचं नाही तुम्ही. हो इकडं.
कारण की इकडे होगाच का
काय आहे घरात आता?
घरात काय आहे आता?
काय माझी
कुठे आहे मोबाईल? बॅगीत आहे की मोबाईल? बॅगी बॅग ये.
अजिबात इथं हात लावायचा नाही.
किती आहे तो मोबाईल बघा मला आधी.
मोबाईल दाखवा.
मोबाईल किती आहेत सांग.
मोबाईल माझा मोबाईल
मोबाईल.
अरे ते की बॅगर घे मोबाईल म्हणाव.
घ्यायचा मोबाईल जा. काय हे करायला लागलाय आम्हाला देवा देवा करून सुद्धा बसत नाही. मुलकाची मुलकाची आमच्या आपदा
मोबाईल आणला नाही काय नाही.
तुझ्या आईनं
आ थोबाडीच कोण गेलता बे तिकडं भावाला हे करून मोबाईल का बरं मोबाईल आणला नाही तुम्ही? आ का बरं आणलं नाही? फिरायला गेलता का?
आयफोन मिळाला नाही.
आय पण नाही, मग सोनं आणायचं. चार दोन सोनं आणायचं.
ती काय म्हणली, 15-16 हजाराचा मोबाईल असला तर भारी क्लिअरिटी.
भाऊजी ए भाऊजी, भारी काम केलं.
कोण म्हणलं तुम्हाला? कोण म्हणलं तुम्हाला?
वाईपट पैसा आहे त्या मोबाईलचा, जाऊ द्या.
मोबाईल
अगं कोणी मी तुझ्या तर अंगात किती मस्त आहे या.
आणला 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 नाही बरं झालंय. तुला बोलले का मी भाऊजीला बोलते, भाऊजी एक नंबर काम,
हा?
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर काम आहे. तुला काय वाटतं मला मिळालं नाही?
वायपट वायपट खर्च आहे.
मग तुला मिळालं नाही म्हणून मला मिळालं नाही म्हणतोस का?
अगं वायपट खर्च आहे का त्याचा, नका ते मोबाईल.
हा, अन काल कशाला बोंबलत होतीस?
बघा
बोंबलत का होतीस? तुला काय बोंबलत का बरं होतीस? तुला असेल म्हणून तुला तसं वाटलं का?
अगं फुकट फुकटचा असेल म्हणून म्हणलं होतं, पण एकात नका.
हा, फुकट तुझ्या बापाने ठेवलाय तिथं.
जाऊ द्या, माझं काम चालू आहे. आणला नाही मित्रांनो मोबाईल, वायपट खर्च हाय, असू द्या. भाऊजीने एक नंबर काम केलं भाऊजीने आमच्या. आता हे धिंगाणा कुतवर चालायचं तवर चालू द्या, काय आपल्याला टेन्शन नाही. फोन आणला नाही, बॅग आपटून दिली, काय सुद्धा टेन्शन घ्यायचं काम नाही आता.
हा, नखरं बघायचं नाही.
मी आता मसाला भाजते बघा, मसाला भाजायचा आणि जायचं टक आली आली कडनं टकुरी, मी अशी अशी टकुरी जायचं त्यानं मी मसाला केलता बघा, कांदा भाजायला टाकलाय. तवर बुलेट वाजली, मला काय वाटलं आणलाय काय की एक आयफोन, म्हणून शाना मी हिडीव चालू केला, तळ्यावर बुलेट आहे तवरच. <laughs> लय भारी वाटलं मला. भाऊजी स्वयंपाक केलाय, जेवा
हो, जेवायचं की.
जेवा जेवा जेवा.
ओके मध्ये गेलं बघ मी.
आपल्यात रोजचाच धिंगाणा नाही, खावा आपलं.
त्यांना आयफोन पाहिजे काम करायची तर पुरावून
बघा की तर बुडीत पैसा आहे आयफोनचा, काय ते कामाच आहे तवा आयफोन आणि टायफोन.
त्या पुनवीचा तर केला निकाल.
माझा निकाल सातवीला होती तेव्हा लागला होता, जाऊन निकालच लागला नाही माझा. मी शाळेतच गेली नाही.
पाहिजे चांगला का?
अगं मी शाळेतच गेली नाही.
दहावीचा निकाल लागायचा.
तुझा
तसलं बोलायचं नाही तुम्ही मला. गप्प बसायचं.
तो गापचे बसायचा.
हा, आज पण आला नाही.
दमाटणीत काढती नवऱ्याला, दमाटणीत घरात. आ माझ्या नवऱ्याला दमाटणीत काढाय गेली, ती नवऱ्यानं फेकून दिली बॅगच तिच्या अंगावर.
आयफोन मिळाला नाही, मी काय नाही
तिनं दिली त्यांच्या आणि त्यांनी दिली तिच्यावर. काय झंगट पकडची कुस्ती चालू आहे बघा आज घरी.
थोबाडीत कोण जायचं करतो मी आज टाकताय म्हणून रे.
आय भाऊजी चपात्या केले ते वांग्याचं कालवण आहे, खावा.
आम्ही ठेवतच नाही पसारा. बाजरीत पसारा ठेवत नाही घरात.
नागा ठेवीन आपल्या करायचंय. चला जेवा ते जेवा, भुक्याला चल भाऊजी, 2 वाजली या, दुपार झाली या.
पुनमीचा प्लॅन होता काय की मला वाटतंय.
मित्रांनो, आलो बघा एकदाची घरी बघा हेल्मेट बिलमेट ओके मध्ये काढलं बघा। आबा कसा झाला मग प्रवास?
हो, आज एक नंबर झाला, जीव राहिलो की आपला नाद करायचा नाही.
एक नंबर आहे ना, नाद करायचा नाही आपला। अहे आपण दोघं असल्यावर ना नाद करायला। ही बॅग बॅग आपली फेकली आहे, बॅग फेकली आहे, फेकू दे आपल्याला तर फेकत आहे कोण।
हा. आता बाहेर फिरून आलो, आता बॅग काय गरज नाही.
हा अरे बॅग काय असल्या 10 बॅगा घेऊ घेऊ घरात आपली बॅग।
मग काय अजून तिला पसारा सुद्धा आठवलं नाही.
अरे ना बरं
आले आले ब्लॉक चालू केला बिचाऱ्यांनी।
आयफोन, आयफोन तुला
आ नवरा जसा त्वऱ्यात गेलता तसा त्वऱ्यात आलाय. नवऱ्याला माझा इंगा धावती.
अरे आयफोन मागते बे.
ये बाहेर, ये बाहेर,
नवऱ्याला बोलायचं तुझं तोंड वाचा दडते की काय?
अग नवरा बोलतच नाही मला.
चल बाहेर ये।
हा, नवरा घुमाडा आहे का तुझा नवरा
नाद करायचा नाही आपला।
हा, नाद करायचं नाही, नाद करायचं
घुमाडा?
दोन डाण्या
हा,
नाही,
वाघ इथे एकत्र।
नवऱ्याला प्लॅन करून तर तो लावलं पण मी.
नाद आहे. वा, ए.
आपला आबा आहे.
अगं ए तायडे मला बोल नको काय.
बरे का जेवणी खाल्ली का तू? खाल्ली का नाही?
होय, उपाशी राहिले इतका दिवस बघितलं नाही.
तुला दिले का भाकरी कोणी तिथं
खाल्लं का मला?
दिले ना? हा मग काय टेन्शन घेऊ नको, हे असंच आपल्या घरात रोज चालायचं।
पोरांनो करमलं का तुम्हाला? ए पोरांनो करमलं?
यार पोरांनो, खायला लय आणलंय तुम्हाला।
ए पोरांनो खायला चला चला
होय, म्हशी शेण आणले खावा पोरांनो.
पोरांनो या या इकडे या, आबा ये ये आबा, कुणी किती बिन देखा करू दे बरं।
चला खायला. बापू या, बापू ये वर. इथे या, आणू या. या लय खायला या.
अरे
भाऊजी जेवायचं नाही का भाऊजी?
सारा ठेवलं नाही तुझ्या बायकोला का?
गेली घरात निघून शाना, गेली घरात निघून गेली. खायला खावा म्हणती मी चांगल्या वाणी. का करायचं आयफोन? खरं मित्रांनो आयफोनचा पैसा बुडीत ती बुडीत बघा. वाढीव कुठं जर वाढायचं असलं, कुठे गरजेचं असलं ठीक आहे. या हे फोनाचं काय घरात काय भंगारलंय काय तुम्ही? हे आहे तर घे फोन. जावं आमची कुठे गेली कुणाला जावला बी आमच्या आता मूड हाप झाला, गेली आता तिकडं जाऊन बसली शेडकड. खरं मित्रांनो मला एक कोडं पडलं होतं, आयफोन 2 आणलं काय एक आणलं. तर त्यांनी मला शंका होती त्यांच्या बोलण्यात काहीतरी मला खोट वाटत होती व, म्हणजे आणतच नाही, आधी आणतो म्हणून गेली आणतच नाही पुन्हा म्हणली. नाही नाही बरोबर बोललं तसं त्यांनी बी करून दाखवलं. तर भाऊजीला जेवा म्हणते, भाऊजी तर जेवायला बोलते दोन शब्द, पण ती नवरा नवरा तोऱ्यातच आहे माझा. नवऱ्याला लय काय वाटतंय कुणा आबाळ जिंकल्यावानी. जाऊ दे नवऱ्याला बोलतच नाही मी. वरासनी काय खायला आणलंय कुणाटाव घरात नेऊन बॅग घेऊन जाऊन द्यायला लागली ती खायला. मी आता एवढा कांदा भाजला का मिरच्या भाजते, भाजत आलाय का लाल व्हायला लागलाय पांढरा कांदा झालं का कांदा भाजला का मिरच्या बांधते न कुठून आणते. तेवढं थोडं थोडं करावं म्हणलं होतं, पुन्हा का करायचं आपल्याला 2 रुपये येते तर या. आता ती पैसा मी माझ्या चटणीचं पैसा कुणाला देत नाही, माझ्या अकाउंटवर वळवून घेणार आहे मी. हां अकाउंटवर माझ्या वळवणार आहे मी. मी कुणाला पैसे देत नसते. एवढं काबाड कष्ट मी करायचं, मग मला त्या 10 पर आयफोन येते ना. मी आता तशीच करणारी नाही. या नवऱ्याच्या बी नादी लागाय नका, धीराच्या बी नका, जावच्या बी नका. आपलं आपलं पैसे आपण आपण घेऊन बसायचं.